Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये बौद्ध स्मशानभूमीच्या संरक्षक भिंतीचे काम सुरू. शहापूर तालुक्यातील वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर दोनशे सात मध्ये बौद्ध स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीसाठी शासनाकडून संरक्षक भिंत मंजूर झाली असून या कामाचे भूमिपूजन आज सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले असून आजपासून कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या प्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडी उपाध्यक्ष विनोद थोरात, महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडी सहसचिव अमोल गायकवाड, ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रवीण गायकवाड, ठाणे जिल्हा सचिव आत्माराम पगारे, ठाणे जिल्हा महिला आघाडी विभागीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, जिल्हा महिला आघाडी विभागीय अध्यक्षा स्वाती शिरसाट, जिल्हा सरचिटणीस अर्चना शिंदे, शहापूर तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, शहापूर तालुका कार्याध्यक्ष बाळाराम सोष्टे, शहापूर तालुका युवक अध्यक्ष विकास निकम, वासिंद विभागीय अध्यक्ष सचिन घेगडे, वासिंद शहर अध्यक्ष नितेश सोष्टे, उपाध्यक्ष मंगेश जगताप, बहुजन समाज पार्टी भिवंडी लोकसभा माजी अध्यक्ष Rajesh Nikam, Republican Party of India Secular Maharashtra Pradesh संघटक गुरुनाथ गायकवाड, शहापूर तालुका महासचिव जोसेफ डिसोजा, भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पश्चिम अध्यक्ष जीवन पंडित, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर, माजी उपसरपंच सागर कंठे, माजी ग्रामपंचायत सदस्या प्रेरणा गायकवाड, जितेंद्र जाधव, राहुल दोंदे, विनायक खंडागळे, रोहित जाधव, अभिजित निकम, दिनेश सोष्टे, सचिन साळवे, नरेश साळवे, लकी जाधव, अर्चना खरात, अनिशा जाधव तसेच बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या वाशिंद शहरामध्ये
मोठ्याने घ्या.
पूर्वाश्रमीची असणारी मसानवट ही बौद्ध समाजाच्या लोकांना कलेक्टर यांच्या अखत्यारीत राहून कलेक्टर यांनी ग्रामपंचायतीस वापरास दिलेली ही मसनवट जी आहे, सर्वे नंबर दोनशे सात आणि दोनशे आठ या मसनवटीचा आज या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं काम सुरू झालेलं आहे. आणि या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, सेक्युलरचे, बौद्ध समाजाचे, विविध भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून या कामाचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. कारण ही जागा कलेक्टर यांच्या अटी आणि शर्तीवरती ग्रामपंचायतीला विशिष्ट वापरासाठी देण्यात आलेली आहे आणि हिचा विशिष्ट वापर वाशिंद सम वाशिंदमधील आजचा बौद्ध समाज आणि पूर्वाश्रमीचा जो महार समाज आहे ते या ठिकाणी आपले जे काही व मेलेले जे लोक होते, मग ती मुलं असतील, स्त्री असेल, पुरुष असेल, त्या सर्वांना या ठिकाणी दफन केला जात होतं आणि ती मसनवटीचा वापर गेल्या अनेक चार ते पाच पिढ्यांपासून या ठिकाणी होत आलेला आहे.
थांबा जरा, थांबा येईल.
आणि ती आज या वाशिंद शहरामध्ये आपण जर बघतो, हिंदूंची या ठिकाणी मसनवट आहे, स्मशानभूमी आहे, मुस्लिमांची स्मशानभूमी आहे, ख्रिश्चनांची मुसा स्मशानभूमी आहे, बोरी समाजाची मु स्मशानभूमी आहे.
थांब ना जरा.
आणि म्हणून आपली गेल्या अनेक चाळीस वर्षापासूनची असलेली जी आपली मागणी आहे ही स्मशानभूमी बौद्धांच्या ताब्यात दिली पाहिजे आणि त्याला कुठेतरी आपल्याला आता यश आलेलं दिसतं आहे. आणि त्या यशाचं प्रतीक म्हणून आज आपल्याला ग्रामपंचायतीने आपल्याला या बांधकाम करण्याची, वॉल बांधकाम करण्याचं आपल्याला या ठिकाणी वर्क ऑर्डर दिलेली आहे. संकेत दिनकर यांच्या नावाने ही वर्क ऑर्डर आहे आणि त्याचं काम या ठिकाणी आपण आज सुरू केलेलं आहे. या सुरू केलेल्या कामास वाशिंदमध्ये सर्व तमाम बौद्ध बांधव या ठिकाणी आज उपस्थित आहे. मी त्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो की ही स्मशानभूमी लवकरात लवकर चांगल्या स्वरूपामध्ये आपल्याला निदर्शनास येणार आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
सविनय जय भीम. आज जो भूमिपूजन झालेला आहे दोनशे सात आणि दोनशे आठ ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक दोन मधील जी सातबारावर जागा आहे तिथं आपली बौद्ध स्मशानवट म्हणून नोंद आहे. पूर्वीपासून गेल्या अनेक वर्षापासून इथं संघर्ष चालू होता का ती जागा आपल्या ताब्यात यावी, बौद्ध समाजाच्या ताब्यात यावी. दोन हजार वीसला जेव्हा ग्रामपंचायत सदस्य प्रेरणा गायकवाड या निवडून आल्या, समाजाने त्यांना निवडून दिलं, लोकप्रतिनिधी बनवलं. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षाचा संघर्ष त्यांनी अथक प्रयत्न करून आणि आर पी आयच्या माध्यमातून आणि समाज बांधवांच्या माध्यमातून पत्रव्यवहार करून भूमी अभिलेखला जाऊन तिथं तातडीची ही फी भरून ही मोजणी, सरकारी मोजणी करून हक्क कायम करून पोल गाडले गेलेले आहेत. त्यामध्ये सम्राट अशोकनगरमधील सर्वच माझे बौद्ध बांधव त्या मोजणीच्या वेळेस तिथं होते, ग्रामपंचायत स ग्रामपंचायत सदस्य होते, सरपंच होते, या सर्वांच्या समक्ष ही मोजणी केलेली आहे ना. आता कोणी ऐरा गैरा जातीयवादी समाजकंटक या जागेवर कब्जा आणि वहिवाट दाखवायचा प्रयत्न करणार असेल तर आम्ही बौद्ध समाज त्याला मारून टाकल्याशिवाय, गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी मी सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने इथं जाहीर सूचना करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भीम.
आज सर्वांच्या वतीने आणि सर्वांच्या मेहनतीने आपल्या या बौद्ध स्मशानभूमीचं काम माझ्या हाती लाभलं आणि आपण हे केला, सगळ्यांनी सहकार्य केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.